खूप खूप स्वागत. यानंतर मी माननीय संदीप पाचंगे यांना विनंती करते की मनविसे अध्यक्ष अमितजी ठाकरे यांचा आपण सत्कार करतोय. मनसे नेते अभिजित पानसे यांचा सत्कार करावा असं मी अशी मी विनंती करते. आज या साहित्यवलय पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण एक विशेष पुरस्कार देतोय, कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार. आणि यासाठी ज्येष्ठ लेखक समीक्षक श्रीकांतजी बोजेवार यांना आपण हा पुरस्कार देतोय. त्यामुळे मी इथे उपस्थित सर्वांनाच खरं तर माननीय अमितजी ठाकरे आणि सर्व माननीय पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर सर्वच मान्यवरांना विनंती करते की आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करूया. मानपत्र, सन्मान चिन्ह आपण त्यांना प्रदान करतोय. ज्येष्ठ लेखक, समीक्षक, ज्येष्ठ पत्रकार यांना कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार.
संदीप सर, पतंगे सर, सर जवळ आहे माने साहेब. पुढे नको, पुढे नको.
कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार माननीय श्रीकांतजी बोजेवार त्यांना आपण सन्मान चिन्ह आणि मानपत्र दिलेलं आहे. मानपत्राचं वाचन करते. माननीय श्री श्रीकांत बोजेवार, ज्येष्ठ पत्रकार, लेखक, समीक्षक आणि आपल्या लेखणीतून कधी समाजाला कधी व्यवस्थेला चिमटे काढत तर कधी माणसातील सत्सद विवेक बुद्धीला आवाहन करत त्याला जाग करणारे प्रसिद्ध स्तंभलेखक श्री श्रीकांत वसंत बोजेवार उर्फ तंबी दुराई यांना साहित्यवलय दोन हजार पंचवीसचा कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. बरोबर पंचवीस वर्षांपूर्वी जेव्हा नवशतक किंवा नवसहस्त्रक सुरू झालं तेव्हा आसपासच्या माणसांच्या आयुष्यात खूप काही बदल घडत असले तरी काहीतरी रीते पण आहेच आणि त्याची खंत त्याच्या मनात आहे हे आपल्यासारख्या चाणाक्ष पत्रकाराच्या लक्षात येत होतं.
त्यातूनच दोन फूल एक हाफ हा उपहास आणि विनोद यांचं अनोखं मिश्रण असलेला एक स्तंभ तेव्हाच्या लोकसत्ता वर्तमानपत्रात सुरू झाला आणि टोपण नाव होतं तंबी दुराई. हा स्तंभ इतका लोकप्रिय झाला की आपला हा प्रवास लोकसत्तेकडून महाराष्ट्र टाइम्सकडे झाला, पण तंबीने आपली पाठ सोडली नाही किंवा तंबीची पाठ सोडायची नाही अशी तंबीच आपल्याला वाचकांनी दिली. आज गेली पंचवीस वर्ष हा त्यांचा स्तंभ सुरू आहे. मराठीत इतका दीर्घ स्तंभ चालण्याची ही पहिलीच वेळ. उपहास हा तलवारीपेक्षा धारदार पण प्रवचनापेक्षा प्रभावी, म्हणजे म्हटलं तर शस्त्र, पण त्याने माणूस घायाळ देखील होऊ द्यायचा नाही आणि त्याच वेळेस त्याला गुदगुल्या करून विचार करायला प्रवृत्त करायचं. हे संतुलन भल्या भल्यांना जमत नाही. असं संतुलन सांप्रत काळात आर के लक्ष्मण यांच्या कॉमन मॅनला आणि आपल्या तंबीदुराईलाच जमलं आणि तेही इतक्या सातत्याने. आपण उत्तम चित्रपट समीक्षक आहात. पत्रकारितेतील दीर्घकाळ आपण चित्रपट समीक्षेला दिला आहे, पण समीक्षक हा यशस्वी लेखक होत नाही हा समज मात्र आपण मोडून काढला. एक हजाराची नोट, लोणावळा बायपास, ब्रेव्ह हार्ट, ताटकणा अशा अनेक चित्रपटांसाठी पटकथा, संवाद आपण लिहिले आहेत. उत्कृष्ट पत्रकार, स्तंभलेखक, चित्रपट पटकथा याबरोबरच आपण कादंबरीकार देखील आहात. एखाद्या लेखकाची इतकी बहुप्रसवता ही फारच दुर्मिळ. पावणे दोन पायांचा माणूस, बिरबलाने न सांगितलेल्या गोष्टी, अगस्ती इन ॲक्शन, राक्षस व पोपटाची ॲडल्ट कथा, गोंडस कोगुंडाच्या गोष्टी, क्ष क्षुल्लकची ब्लॅक कॉमेडी असा राजकीय उपहास कादंबरी, ते आधुनिक बिरबलाच्या कथा, ते लहान मुलांच्या आयुष्यातला डिटेक्टिव्ह असा आपला बहुआयामी लेखन प्रवास आहे. जग डिजिटल होत असताना मराठी साहित्यही डिजिटल जगाकडे सरकलंच पाहिजे याचा आग्रह धरत आपण आणि आपल्या दोन सहकाऱ्यांनी पुनश्च हा मराठीतील दुर्मिळ लेखांचा डिजिटल दस्तऐवज वेब विश्वावर आणला आणि हे सगळं करत असताना महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक म्हणूनही आपण कार्यरत होता. गेल्या पंचवीस वर्षात विचार करायला प्रवृत्त करणारा, व्यवस्थेला चिमटे काढत त्यांनाही भानावर आणणारा आणि हे करत असताना वाचकांच्या चेहऱ्यावरचं हसू कधीही कमी होऊ न देणारा आनंद यात्री म्हणजे श्रीकांतजी बोजेवार. महाराष्ट्राच्या या आनंद यात्रीला साहित्य वलयचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यानंतर सर्व साहित्यिक ज्या क्षणाची वाट बघतायत, त्या पुरस्कार सोहळ्याकडे आपण वळतोय, परंतु प्रमुख अतिथींचे पुरस्कार राहिले. सर्व मोठ्या मनाचे प्रमुख पाहुणे असल्यामुळे आधी मी नको आधी मी नको असं त्यामुळे निवेदिकेला फार संभ्रमात सगळ्यांनी पाडलेलं आहे. परंतु मी विनंती करते की काही सत्कार आपण करूया. आताच आपण कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार श्रीकांतजी बोजेवार यांना दिला, तर मी विनंती करेन की आपण आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं. माननीय श्रीकांतजी बोजेवार.
नमस्कार. ज्यांच्या सुरांनी आज हा परिसर संगीतमय झाला त्या ज्येष्ठ गायिका पद्मश्री पद्मजाताई, मनसेचं तरुण नेतृत्व, मनसेचं तरुण नेतृत्व आणि उद्याचं राजकीय आशास्थान श्री अमितजी ठाकरे, ठाण्याचे मनसेचे झुंजार नेते, त्यांचं नाव होतं पण दिसत नाही मला, अविनाश जाधव आणि माझ्याप्रमाणेच साहित्य सिनेमा यात रमणारे आमचे मित्र अभिजित पानसे आणि विजू माने. अभिजितने पक्षाची निवड करताना सुद्धा यमक साधले, पानसे आणि मनसे असे ते कवी हृदयाचे आहेत. सर्वप्रथम मी प्रबोधनकार आदरणीय श्री केशव सीताराम ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आज या सोहळ्यात ज्यांना त्यांच्या साहित्यासाठी पुरस्कार मिळणार आहेत त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. त्यात माझे अनेक मित्र आहेत. महाराष्ट्र टाइम्सच्या पुणे वृत्तीचे निवासी संपादक माझे कलिग श्री श्रीधर लोणे आहेत, माझे चित्रकार मित्र आहेत सुनील यावलीकर, रामदास खरे आहेत. या सर्वांचं मी या मिळणार असलेल्या पुरस्काराबद्दल अभिनंदन करतो आणि या पुरस्काराची माझी निवड केल्याबद्दल साहित्य वेल संस्थेचे श्री संदीप पाचंगे, ध्रुपद एंटरटेनमेंटचे ऋग्वेद देशपांडे आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि माझे मित्र श्री केतन जोशी जे इथे आज नाही आहेत त्यांचे पण आभार मानतो. राज ठाकरे यांच्यासारख्या कलावंत मनाच्या राजकारणाच्या सहवास लाभल्यामुळेच पाचंगे यांना साहित्यविषयक पुरस्कार सुरू करण्याची इच्छा झाली असावी. अन्यथा अलीकडल्या अनेक राजकारण्यांचा संबंध केवळ बांधकाम साहित्याशी असतो.
कारण त्यात मार्जिन मोठं असतं. ते मार्जिन सोडून संदीप पाचंगे हे सांस्कृतिक मार्जिन असलेल्या क्षेत्रात आले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. साहित्य वलय पुरस्कार अधिकाधिक मोठे होत राहावे, याचं वलय अधिकाधिक वाढावं अशा शुभेच्छा सुद्धा त्यांना देतो. प्रबोधनकार हे चतुरस्त्र लेखक होते. समाजाने ज्यापासून काही बोध घ्यावा अशा अनेक गोष्टी त्यांनी त्यांच्या साहित्यातून सांगितल्या. जवळपास चाळीस पुस्तकं त्यांनी लिहिली. नाटक कंपनीत काम केलं, सिनेमात काम केलं, गावोगावी जाऊन ग्रामोफोन विकले, विमा कंपनीची जाहिरात केली, शाळेत शिक्षणाचं काम केलं, इंग्रजी शिकवलं. त्यामुळे तंबीदुराई या नावाने एकाच वेळेस मनोरंजन, प्रबोधन आणि उपहासाच्या टीकेचे प्रहार करत असताना ज्यांच्याकडून मी प्रेरणा घेत होतो त्यात प्रबोधनकार यांचं नाव ठळकपणे येतं. कला, साहित्य आणि फटकळपणा, स्पष्टवक्तेपणा यांचा हा वारसा प्रबोधनकारांकडून बाळासाहेबांकडे, श्रीकांतजींकडे आणि आता राजसाहेबांकडे आलाय. बाळासाहेब ठाकरे माझा स्तंभ नेहमी वाचायचे तेव्हा मी लोकसत्तामध्ये दोन फुले एका लिहित होतो. आणि अनेकदा असं झालं की त्यांच्या भेटीचे निरोप आले आणि तंबी तंबीला मला भेटायला पाठवा वगैरे. पण मग एक योग असा आला की माझं पुस्तक आलं, दोन फुले एक हाप, त्याचं पहिला खंड प्रकाशित झाला आणि मी बाळासाहेबांना फोन केला त्यांच्या घरी की मला तुम्हाला पुस्तक द्यायला यायचं आहे. मी मातोश्रीवर गेलो पुस्तकाची प्रत देण्यासाठी बाळासाहेबांच्या. काही लोकांना माहिती असेल, बाळासाहेबांच्या त्या रूममध्ये, त्या मोठ्या हॉलसारख्या रूममध्ये त्यांचा स्वतःचा एक फोटोग्राफर असायचा आणि कोणी गेलं तर त्यांच्यासोबत बाळासाहेबांचं छायाचित्र घ्यायचा. मी गेलो, बाळासाहेबांना पुस्तक दिलं आणि नमस्कार करायला वाकलो बाळासाहेबांना. फोटोग्राफर त्याच्या सवयीप्रमाणे सरसावला फोटो काढायला, तर बाळासाहेबांनी त्याला हात करून थांब म्हणून सांगितलं, तर तो थांबला. पुस्तक घेतलं, माझा नमस्कार झाला आणि त्यानंतर ते फोटोग्राफरला म्हणाले, तंबीदुराई कोणाच्या पाया पडत असताना फोटो काढायचा नाही. आणि मला म्हणाले की इतकी वर्ष जे काम मी कुंचल्याने करत आलो तेच काम तुझ्या लेखणीने करतोयस. त्या दिवशी मला खूप धन्य वाटलं. एका श्रेष्ठ व्यंगचित्रकाराने एका विरोधी लेखकाला दिलेली पाठीवरची शाबासकी होती. मला परत त्यानंतर ते दर दर रविवारी वाचायचे, कधी त्यांना आवडला तर फोन करायचे, शाबासकी द्यायचे. आणि राजसाहेबांचे पिताश्री श्रीकांतजी ठाकरे यांचाही माझा खूप जवळचा संबंध होता. ते मार्मिकमध्ये सिनेपरीक्षण या सदराखाली चित्रपटाचं परीक्षण लिहायचे. त्याच काळात मी लोकसत्तामध्ये चित्रपट समीक्षण लिहायचो आणि बरेचसे चित्रपटाचे जे शो असायचे ते इरॉसला व्हायचे चर्चगेटजवळ, आणि मी इरॉसला यायचो. त्यानंतर बहुतेक वेळा आम्ही जवळपास तीन चार वर्ष आम्ही एकत्र तेव्हा यायचो. दर मंगळ दर मंगळवारी किंवा बुधवारी प्रेस शो असायचे आणि सिनेमा संपला की मी त्यांच्याच गाडीत बसून दादरपर्यंत यायचो. त्यानंतर त्यांची जिप्सीमध्ये ठरलेली जागा होती, तिथे ते बसायचे आणि त्यांच्याशी दोन तीन तास गप्पा मारायचो. त्या दोन तीन तासाच्या गप्पांमध्ये असं अनेक किस्से कानावर पडले. मोहम्मद रफींसोबत त्यांनी केलेलं रेकॉर्डिंग, शोभा गुट्टूसोबत केलेलं रेकॉर्डिंग, त्यावेळी घडलेले किस्से, त्यांनी उर्दूचा अभ्यास कसा केला याचे किस्से, त्यांचा स्वतःचा होमिओपॅथीचा खूप छान अभ्यास होता त्याबाबतचे किस्से, असे अनेक किस्से त्यांच्यावर ऐकले. पण तरी श्रीकांतजीसोबतचा एक किस्सा माझ्या कायम स्मरणात राहणार आहे. तो म्हणजे एक दिवस आम्ही इरॉसमधून निघालो आणि अर्ध्या रस्त्यात आलो तर त्यांनी मला विचार, तेव्हा माझं लग्न व्हायचं होतं. मला म्हणाले, तुझं लग्न व्हायचं आहे ना? म्हणलो, मग घरी जाऊन काय करतोस? त्यांचा एक असा मिश्किल स्वभाव असायचा. पण काही नाही, कुठे हॉटेलमध्ये डबा लागलेला आहे, तो डबा घरी येतो, जेवतो, थोडा वाचतो वगैरे झोपतो. तर मला म्हणाले, आज तू माझ्यासोबत यायचं आहे. अंधेरीला त्यांचा फ्लॅट होता, वेगळा फ्लॅट होता, ते तिथे रोज जात नसं कधीतरी जायचे अंधेरीला. त्या फ्लॅटमध्ये मला म्हणाले, आपण अंधेरीला जाऊया फ्लॅटवर. गाडी तशी त्यांनी अंधेरीला वळवली दादरच्या पुढे. आम्ही अंधेरीला गेलो. मला त्यांनी विचारलं, तू मासे खातोस ना? म्हणलं हो. तर मला मासे मासे पाठवणारी एक काहीतरी बाई आहे, मी त्यांना सांगतो मासे पाठवायला. त्या बाईला त्यांनी सांगितलं मासे पाठवायला, म्हणजे आमचा जेवणाचा डबा सांगितला. त्या फ्लॅटवरती त्यांनी त्यांचे सगळे स्पूल ठेवले होते म्युझिकचे, त्यांनी केलेले रेकॉर्डिंग सगळ्या. आणि मग एक एक स्पूल काढून ते हे गाणं ऐक, हे गाणं ऐक, कधी रफीचं गाणं, कधी शोभाताईंचं गाणं, कधी एखादी ठुमरी, असं सगळं ऐकवलं. आम्ही मासे खाल्ले. त्या दिवशी आम्ही जवळपास रात्रभर झोपलोच नाही. ते काय काय धमाल किस्से सांगत होते. ते किस्से खरं त्यांच्याच शब्दात ऐकायला पाहिजे, कारण ते खूप छान छान बोलायचे. त्यात मध्ये मध्ये अनेक शब्द वेगळे असायचे, त्या शब्दांचा उच्चार करता येणार नाही असे पण शब्द असायचे. पण ते फार धमाल केली. पण ती रात्र आणि ते तो प्रसंग मी कधी विसरणार नाही. प्रत्यक्ष संगीतकाराच्या तोंडून त्यांच्या सगळ्या गाण्यांची जन्मकथा मी त्या दिवशी ऐकल्या. मोहम्मद रफी कसे त्यांच्या घरी आल्यानंतर पहिल्यांदा थेट किचनमध्ये जायचे आणि म्हणायचे, पहिल्यांदा काय मटण केलं, मला मटणाचा रस्सा खायचा, पहिल्यांदा आपण गाणं बिणं नंतर रेकॉर्ड करू. तर ते सगळे किस्से त्यांनी सांगितले त्यांनी. आणि तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहितीच आहे की मोहम्मद रफी त्यांना अळचा उच्चार येतो, कारण अळ हिंदीमध्ये अळ नाही आहे, अळचा उच्चार उच्चार येत नव्हता. त्यांना बसून शिकवणी कशी केली त्यांनी की यळ कसा उच्चारायचा, जीभ कशी करायची, तोंड कसं करायचं, अळ कसा उच्चारायचा, आणि एका अमराठी माणसाला अळ कसा म्हणायचा ते शिकवलं त्या दिवशी. आणि त्यांच्याकडे गाणी म्हणून येताना आपल्याला हा अळ जाणवत नाही, हे फार क्वचित आहे असं अशा पद्धतीचं. अशा अनेक आठवणी त्या दिवशी आम्ही सांगितल्या. आणि हाच सगळा संगीताचा, विनोदाचा, फटकळपणाचा, कलाप्रेमाचा हाच सगळा वारसा राज ठाकरेंकडे आलेला आहे. मला आठवतं गेल्या वर्षीचा दिवाळीत होता आमचा, त्याच्या आधीचे काही दिवस आशाताईंना नव्वद वर्ष पूर्ण झालं पूर्ण झाली होती. तर आशाताईंवर वेगवेगळे लोक लिहितातच लेख. तर आमच्या चर्चा करताना अशी कल्पना निघाली की आपण राज ठाकरेंना विचारू तुम्ही आशाताईंविषयी एखादा लेख लिहा म्हणून, कारण त्यांचं संगीताचं ज्ञान चांगलं आहे, कान चांगलं आहे.
मी राजसाहेबांना फोन केला की म्हटलं आशाताईंवर तुम्ही काही लिहावं असं आमची इच्छा आहे काहीतरी. तर मला म्हटलं अरे लिहिणं वगैरे तर मला जमणार नाही, पण एक काम करूया, तुम्ही या, मी आशाताईंविषयी बोलतो, तुम्ही ते ऐका आणि मग त्याचं काय करायचं ते करा. तर ठीक आहे. त्यानंतर मी राजसाहेबांकडे गेलो आणि तुम्हाला सांगतो, अडीच तास राज ठाकरे आशा भोसलेंविषयी बोलत होते, त्यांच्या अनेक गाण्यांविषयी, त्यांचे संगीतकार, त्यांना संगीतकार पाठ, त्यांची वर्षपाठ, त्या गाण्याच्या ओळी पाठ, त्या गाण्यांच्या मध्ये मध्ये जे इंटरव्ह्यू म्युझिक वापरलेलं आहे त्या म्युझिकचं वैशिष्ट्य सांगणार आहे, या गाण्यात हे म्युझिक का वापरलं असेल हे सांगणार आहे. मला असं वाटतं की आजच्या घडीला आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आशाताईंवर अडीच तास तर सोडून द्या, अडीच मिनिटं सुद्धा बोलू शकेल असा कोणी राज ठाकरे नाही. आणि हे सगळं जे कलाप्रेम आहे, हे सगळं जे कलावंतांविषयीचं प्रेम आहे, त्याविषयी म्हणजे आशा आशाताईंविषयी, लता दीदींविषयी, जावेद साहेबांविषयी अनेक किस्से सांगितले. मला असं वाटतं हे सगळं जे कलाप्रेम आहे तेच या त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये झालेलं आहे आणि म्हणून साहित्य पुरस्कार त्या ठिकाणी होऊ शकतात. तंबीदुराईचं हे पंचवीसावं वर्ष आहे. दोन हजार साली लोकसत्तामध्ये हा कॉलम सुरू झाला होता. मी गेली पंचवीस वर्ष अविरत हा स्तंभ लिहितोय. त्यामुळे या स्तंभासाठी कुठलाही पुरस्कार देताना मला दोन व्यक्तींविषयी कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते की ज्यांच्यामुळे हा स्तंभ सुरू झाला आणि ज्यांच्यामुळे हा स्तंभ संपन्न झाला. त्यात वेगवेगळे संदर्भ घेऊ शकले, राजकीय संदर्भ, सांस्कृतिक संदर्भ, ही दोन नावं आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे माझे तेव्हाचे लोकसत्ताचे संपादक अरुण टिकेकर, ज्यांच्यामुळे हा स्तंभ सुरू झाला. त्यानंतर लोकसत्ताचे संपादक झालेले श्री कुमार केतकर, ज्यांचे राजकीय संस्कार, ज्यांचे सांस्कृतिक संस्कार माझ्याकडे झाले. केतकरांच्या घरामध्ये किमान पाच ते साडेपाच हजार पुस्तकं असतील आणि तुम्ही जर त्यांच्याकडे गेलात आणि एखाद्या पुस्तकाविषयी विचारलं तर ते पुस्तक कपाटात कुठे आहे आणि त्या पुस्तकाच्या कुठल्या पानावर कुठले संदर्भ आहे सुद्धा त्यांना पाठ असतं. अशी माणसं फार दुर्मिळ झालेली आहे. राजकारणाच्या पलीकडे त्यांचं विद्वत्ता असते. त्यामुळे याच पठडीतून, याच अभ्यासातून राज ठाकरे यांनी सगळ्या लोकांशी संबंध ठेवले. मी राज ठाकरे, कुमार केतकर यांच्यासोबत पण अनेकदा आमची गप्पा झालेल्या आहेत. तर ही सगळी संपन्नता जी आली ती या सगळ्या लोकांना लोकांमधनं तंबीदुराईमध्ये आलेली आहे. मी पंचवीस वर्ष सतत कधी टीका केली, कधी खिल्ली उडवली, कधी उपहास केला, काय केलं, परंतु हे सगळं मी कुठल्या भावनेने करत असतो हे कळणारे राजकारणी फार थोडे आहेत. त्यामुळेच मला राज ठाकरेंविषयी आदर आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि विद्यार्थी सेनेचा हा प्रवास यापुढे त्या से सेनेचा प्रवास आणि साहित्याचं वलय सतत वाढत राहो. हा सत्कार स्वीकारताना, या सत्काराबद्दल धन्यवाद देताना शेवटी एक छोटासा किस्सा सांगावा असं वाटतो की मला या सदराने काय दिलं. पंचवीस वर्षात मला वाचकांचं प्रेम अफाट मिळालं, लोकप्रियता मिळाली, या स्तंभामध्ये अनेक पुरस्कार मिळाले. पण अगदी गेल्या रविवारचा एक किस्सा सांगतो आणि थांबतो.
गेल्या रविवारी सकाळी सात साडेसातला मी पेपर वाचता वाचता चहा पित होतो नेहमीप्रमाणे. तर साधारणतः रविवारी गेल्या माझ्या अनेक रविवार असे मेसेजने आणि फोनने सुरू होतात, तर मी एक दीड वाजेपर्यंत मेसेज नंतर आजचा कॉलम आवडला म्हणून. तर मी चहा पित असताना एक साधारणतः सा साडेसात पावणे आठच्या सुमारास मला मेसेज आला. तो मेसेज होता माझ्या जीपेवर म्हणजे पाच हजार रुपये जमा केल्याचा. विजया चव्हाण तुम्हाला कदाचित माहिती असेल, युनिसेफच्या त्या बाल समितीच्या अध्यक्ष होत्या, बालशाखेच्या युनिसेफच्या. त्यांना मी बरेच वर्ष ओळखतो. तर त्यांच्याकडनं माझ्या जीपेवर पाच हजार रुपये आले. मला कळलं की यांच्याकडनं माझा काही व्यवहार बाकी नव्हता कुठला, पण बहुतेक आपलं जीपे कधी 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 श्रीकांत श्रीकांत नाव असताना एकाचं श्रीकांत जीपे दुसऱ्या श्रीकांत जातात, असं काहीतरी झालं असणार. मी दहा पंधरा मिनिटं वाट बघितली, म्हणजे यांचा फोन येईल मला आणि सांगितलं की चुकून पाच हजार रुपये तुम्हाला पाठवले. पंधरा वीस मिनिटं वाट पाहिली आणि मग मी त्याला फोन केला, म्हटलं विजयताई तुमच्याकडनं मला आज काहीतरी पाच हजार रुपये मिळाले आत्ता, काय चुकून मला पाठवले का? बहुतेक दुसऱ्या कुठल्या श्रीकांतला पाठवायचे आहे. मला म्हणाले, नाही चुकून नाही पाठवले, तुला मुद्दाम पाठवले. पण म्हणजे कसले पाच हजार रुपये पाठवले? म्हणजे आज तुझा कॉलम वाचला आणि गेली अनेक वर्ष माझे रविवार तू हसरे केले आहेस, त्या सगळ्या गेल्या अनेक रविवारचं बक्षीस तुला काहीच द्यावंसं वाटलं मला. मी म्हटलं माझा माझ्या कॉलमचं नाव दीड दमडी आहे, त्यामुळे तुम्ही दीड रुपये पाठवला तरी चाललं असतं मला, पण तुमचे हे जे पाच हजार रुपये ते माझ्यासाठी दीड लाखासारखे आहे, म्हणजे किंवा मुलाचे आहेत, त्यांचे आभार मानले. तसेच मी सर्व माझ्या वाचकांचे, माझ्या संपादकांचे, ज्यांनी ज्यांनी माझ्या स्तंभावर प्रेम केलं त्यांचे आणि परत एकदा साहित्य या संस्थेचे आभार मानतो. धन्यवाद.
तंबीदुराई यांना आपण नेहमी वाचत आलो, आज त्यांना ऐकताना खूप खूप छान वाटलं आणि तसाच हशाही पिकला. आता तुम्ही जसं ऐकलात ना तसंच आम्ही वाचत असताना हसत असतो. यानंतर आपण लक्षवेधी पुरस्कार सोहळ्याकडे वळतोय. लक्षवेधी पुरस्कार आपण देतोय. वेळेअभावी अमितजी ठाकरे आता इथून या कार्यक्रमातून निरोप घेत आहेत, पण आम्ही आग्रह करतो की आमच्या प्रेमाची पावती स्वागत स्वरूप तुम्ही सन्मान स्वीकारा आणि मगच तुम्हाला इथून निरोप घेता येईल.
हॅलो. हो, पत्रकार परिषद. एक पाठवा ना डिटेल टिपटॉपला.
त्यामुळे मी माननीय संदीप पाचंगे यांना विनंती करते की तुम्ही आज या कार्यक्रमाला आलात आणि त्याबद्दल खूप खूप आभार.
टिपटॉपला डिटेल पाठवा, मी इथे जातो यांच्या शिवाजी पाटलांकडे. हं? अमित ठाकरेंची बाईट घेतो.
सर्वांच्या मनातलं प्रेमाचं प्रतीक, आदराचं प्रतीक म्हणून, कारण तुम्ही वाढलेला आहात म्हणून सगळ्यांचं मनोबल वाढलेलं आहे.
करतो सर, एकच मिनिट करतो, शॉर्ट घेऊन करू.
खूप खूप धन्यवाद. माननीय अमितजी ठाकरे, मनविसे अध्यक्ष माननीय अमितजी ठाकरे.
अशा उपक्रमांना आणि कार्यक्रमांना तुम्ही येत राहणं आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आमचा हुरूप वाढतो आणि मनोबलही वाढतं. खूप खूप धन्यवाद.